नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
दुचाकीला दुचाकीची धडक, निवृत्त मुख्याध्यापकांचा जागीच मृत्यू. काम आटपून आपल्या घरी परत जात असताना मागून येणाऱ्या दुचाकीनं जोरदार धडक दिल्यानं दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवार अठ्ठावीस ऑक्टोबरला दुपारी दीडच्या दरम्यान मारेगाव वणी रस्त्यावर सेंट्रल बँकेसमोर घडली. यात मृत्यू झालेल्याचं नाव मुकिंदा पत्रुजी राजूरकर, वय एकसष्ट, चोपन्न, मारेगाव असं होतं. मुकिंदा राजूरकर हे तीन वर्षापूर्वी मारेगाव येथील जिल्हा परिषद शाळेमधून मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झाले होते. उर्वरित आयुष्य ते आपल्या कुटुंबियांसोबत घालवत होते. मंगळवार अठ्ठावीस ऑक्टोबरला ते त्यांच्या दुचाकीनं बँकेत गेले होते. तेथील काम आटपून परतत असताना अर्धसैनिक कॅन्टीन जवळील वळणावर त्यांच्या दुचाकीला मागून येणाऱ्या दुचाकीनं जोरदार धडक दिली. यात राजूरकर खाली पडले. त्यांच्या डोक्याला जबर मार लागला होता. काही नागरिकांनी त्यांना प्रथम मारेगाव ग्रामीण रुग्णालय व नंतर वणी येथील खाजगी दवाखान्यात हलवलं, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मारेगाव शहरातील काही जागा अत्यंत धोकादायक बनल्या. राज्य महामार्गालगत बँका, इतर कार्यालय आणि बार आहे. या ठिकाणी जाणाऱ्यांची संख्याही मोठी असते. तसेच भरधाव वाहनं चालवणाऱ्यांची सुद्धा कमी नाही. या भरधाव वाहन चालवणाऱ्यांमुळे अनेकांना असाच हकनाक जीव गमवावा लागतो. हा अपघात ज्या ठिकाणी घडला त्याच्याजवळ शाळा आणि महाविद्यालय आहे. बाजूला बँक सुद्धा आहे. त्यामुळे शाळा, महाविद्यालय किंवा कार्यालयाजवळ ग- गतिरोधकाची तातडीची आवश्यकता आहे. याशिवाय अनेकदा समाजसेवींनी संबंधित विभाग व प्रशासनाला पत्र दिलं, परंतु याकडे डोळेझाक करण्यात आली. याच ठिकाणी अपघात होऊन दोन जीव गेल्याच्या घटना घडल्या असताना प्रशासनाला जाग केव्हा येणार असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जातोय. तसेच पोलीस ठाण्यासमोरील मार्डी चौकामध्ये ऑटोंची रांग लागलेली असते. यामुळे सुद्धा मोठा अपघात केव्हाही घडण्याची शक्यता आहे. याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.